जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत कराड उत्तरची निवडणूक ही हाय व्होल्टेज निवडणूक होत आहे. या ठिकाणी होणारी बिग फाईट साताऱ्यातील संपूर्ण मतदारांच्या चर्चेचा विषय झालेली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत पाईक म्हणून शरद खासदार शरद पवार यांनी विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांना महाविकास आघाडीकडून रिंगणात उतरवले आहे, तर त्यांच्या विरोधात महायुतीने मनोजदादा घोरपडे यांना या कराड उत्तरच्या विधानसभेच्या रिंगणात उतरवले आहे. रहिमतपूर येथे या ठिकाणी खासदार शरद पवार साहेब यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून रहिम कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोपाच्या तोफा धडाडत आहेत. अशावेळी या ठिकाणी खासदार शरद पवार या सभेला संबोधन करताना कार्यकर्त्यांना व मतदारांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाली येथे झालेल्या सभेत कराड उत्तरची भाकरी फिरवायची असा विच सवाल केला होता. या सभेच्या माध्यमातून खासदार शरद पवार भाकरी फिरवण्यासंदर्भात काय करतात, काय विचार सांगतात, लो लोकांच्यापर्यंत काय संदेश देतात हे या ठिकाणी पाहणे आपल्याला उत्सुकतेचे ठरणार आहे. या सभेकडे सातारा जिल्ह्यातील तमाम मतदारांचे लक्ष लागलेले आहे की या सभेत महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार या ठिकाणी काय बोलणार आणि कोणती गुगली टाकणार याची चर्चा आणि याची उत्सुकता मतदारांमध्ये अजूनही सुरूच आहे. Sandeep More, S M news, Satara.